नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्यसेवा परीक्षा 2025 ची प्रिपरेशन आपण इथे करत आहोत Ksagar publication तर्फे. लेक्चर सिरीज तुम्हाला पूर्णपणे मोफत आहेत आणि बुक रिव्ह्यू इथं आपण देत आहोत. बुक रिव्ह्यू सिरीजमध्ये जी काही पुस्तकं तुम्हाला इथे दाखवली जात आहेत तर ती पुस्तकं फक्त स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थीच नाही तर पदवी आणि पदव्युत्तर परीक्षा, सेटनेट परीक्षा या सगळ्याच विद्यार्थ्यांसाठी अतिशय अशी महत्त्वपूर्ण पुस्तकं आपली इथं तुम्हाला सजेस्ट केली जात आहेत. ठीक आहे, ओके. तर पुस्तकं परचेस करण्यासाठी तुम्हाला मी प्रत्येक सेशनमध्ये ऑफिशियल वेबसाईट बद्दल इन्फॉर्मेशन देत आहे. अमेझॉन फ्लिपकार्टवरून पण तुम्ही पुस्तकं मागवू शकता किंवा जर तुम्ही पुण्यात असाल तर Ksagar book हाऊसला भेट देऊन तुम्ही पुस्तक घेऊ शकता. प्राकृतिक भूगोल संजीवनी दाते मॅडमचं जे पुस्तक आहे या पुस्तकाचा बुक रिव्ह्यू आपण बघत आहोत. पार्ट फर्स्ट तुम्ही बघितला असेल, हा पार्ट सेकंड आहे. पार्ट्समध्ये या पुस्तकाचा रिव्ह्यू देण्याचा हेतू एकच आहे की ज्या लोकांचा जिओग्राफी ऑप्शनल आहे आणि सोबतच GS पेपरसाठी प्राकृतिक भूगोलाचं ज्यांना खूप जास्त बर्डन आहे, खूप टेन्शन आहे की मी कुठून कुठून कोणता पार्ट करू, कारण प्राकृतिक भूगोलामध्ये जिओमॉर्फोलॉजी, ओशनोग्राफी, क्लायमेटोलॉजी सगळाच भाग येतो आणि मग विद्यार्थी कन्फ्यूज होऊन जातात की बाबा नक्की आपण कुठून कुठला पार्ट कव्हर करायचा. तर हे सगळं कन्फ्युजन तुमचं दूर होईल, कारण का या एकाच पुस्तकामधून तुमचा सगळा पार्ट कव्हर होतोय. ओके, चला तर आपण आपला जो पार्ट सेकंड आहे तो कंटिन्यू करूया. पुस्तकं कशी मागवायची ते मी तुम्हाला पाठीमागच्या सेशनमध्ये सांगितलेलं आहे. ठीक आहे, ओके. बघा, तर आपण प्राकृतिक भूगोल या पुस्तकाचा बुक रिव्ह्यू बघत आहोत. याच्यामधला विभाग 1 जो आहे, विभाग 1 आपण कव्हर केलेला आहे. ओके, विभाग दुसरा आपण बघतोय, विभाग दुसरा. ठीक आहे, ओके, विभाग सेकंड. बघा, विभाग सेकंड मध्ये जर आपण इथं बघितलं तर इथं तुम्हाला भूरूपशास्त्राचा सेकंड पार्ट येतो. कोणता विभाग दुसऱ्यामध्ये आपल्याला कोणता भाग दिसतो? भूरूपशास्त्र. भूरूपशास्त्र म्हणजे इंग्लिशमध्ये आपण याला काय म्हणतो? जिओमॉर्फोलॉजी म्हणतो, बरोबर. कारण याच्यावरती क्वेश्चन तर खूप जास्त असतात, पण हा जो पार्ट आहे हा पार्ट पूर्णपणे अननोन नाहीये आपल्याला, आपल्याला ओळखीचा असा हा पार्ट आहे. तर याच्यामध्ये जर आपण बघितलं तर इथून क्वेश्चन खूप जास्त विचारले जातात. जिओमॉर्फोलॉजीचा जो भाग आहे ना, इथून क्वेश्चन खूप जास्त विचारले जातात. याचा अर्थ असा नाहीये की मग मॅडम आम्ही ओशनोग्राफी करायचं नाही का, मग क्लायमेटोलॉजी करायचं नाही का, असं नाहीये. बघा, प्रेफरन्स याला जास्त देतात हे मी तुम्हाला इथं सांगते. ठीक आहे, ओके. याच्यामध्ये शिलावरणातील पदार्थ जसं की खडक. आता याच्या आधीच आपण बघितलेलं आहे पृथ्वीची निर्मिती कशी झाली, इव्होल्युशन वगैरे पार्ट फर्स्ट मध्ये, बरोबर, लेअर कसे बनले पृथ्वीचे. आता हे जे लेअर बनले, आता आपल्याला काय करायचंय, पृथ्वीच्या अंतरंगापर्यंत जायचंय, बरोबर. मग इथं जर आपण बघितलं तर खडक जे आहेत ना, त्या खडकांचं वर्गीकरण आपण इथं बघणार आहोत. रॉक सायकल असेल, रॉक सिस्टीम असेल, हे जेव्हा आपण बघतो आणि त्याच्यानंतर आपण स्पेसिफिक आपल्या भारतामधल्या खडकांचं वर्गीकरण बघतो. आपल्या भारतामध्ये जो काही भाग आहे तर आपण त्या प्रदेशामध्ये कोणत्या प्रकारचा खडक मिळतो, मग कोणता खडक आर्थिकदृष्ट्या महत्वाचा असतो वगैरे वगैरे, हे आपण इथं अभ्यासतो. तर याच्यामध्ये खडकांचं वर्गीकरण आपण जेव्हा पाहतो तेव्हा त्याच्यामध्ये अग्निजन्य खडक हा मूळ खडक आहे, याला पॅरेंट रॉक म्हणतात. तुम्ही प्रीलियमसाठी याच्या आधी पण अभ्यासला असेल. पुस्तकामध्ये तुम्हाला अग्निजन्य खडकामध्ये पुन्हा त्याचे टाईप दिलेले आहेत, बहिर्निर्मित, आंतरनिर्मित, पोतानुसार, खनिज द्रव्याच्या प्रमाणानुसार, शिलारसाच्या गुणधर्मानुसार आणि अग्निजन्य खडकांचे गुणधर्म. आता लक्षात घ्या, याच्यावरती क्वेश्चन प्रिव्हियस एक्झाम मध्ये विचारलेत का? विचारलेले आहेत. लक्षात घ्या, बघा इथं पाठीमागं आपण भूगोलाशी रिलेटेड काही इंट्रोडक्शन पार्ट मी तुम्हाला शिकवला होता. रॉक सिस्टीम जर आपण बघितली ना, बघा अशा प्रकारे तुम्हाला रॉक सिस्टीमचा अभ्यास करावा लागतो. आपले जे मॅपचे पुस्तक आहेत ते पण मी तुम्हाला सजेस्ट केलेले आहेत, Geography through maps India, geography through maps world. सोबतच तुम्ही हे जी थेरीची पुस्तकं सोबतच मॅप रिडिंगची पुस्तकं जर तुम्ही वापरली तर तुमचा तिथं अजून जास्त फायदा होऊन जातो. ठीक आहे, ओके. तर इथं तुम्हाला rock system based on geological history हे सगळं तुम्हाला दाते सरांच्या पुस्तकामध्ये मिळून जाईल. आणि मॅप बेस्ड पण क्वेश्चन आपल्याला विचारतात, पाठीमागे मी तुम्हाला सांगितलंय, जसं की इथं आर्कियन असेल, पुराणा रॉक असेल, द्रविडियन असेल, आर्यन असेल, तर ही सगळी जी हा रॉक सिस्टीम आहे ना, जे UPSC ला याच्यावरती क्वेश्चन विचारतात, हे सगळं मटेरियल तुम्हाला आपल्या पुस्तकामध्ये रेडी मिळून जाईल. ठीक आहे, ओके. याच्यामध्ये तुम्हाला मॅप दिलेला आहे, मॅपमध्ये तुम्हाला सेडिमेंटरी रॉक्स असतील, रिसेंट आणि तुम्हाला इथं टर्शरी काळामधल्या डेक्कन ट्राप आहे, इग्नियस रॉक जे आपण आता बघत होतो, मेटामॉर्फिक आहे. तर हा जो रिजन आहे ना, हा रिजन तुम्हाला दिला जाईल आणि इथं कोणत्या प्रकारचे खडक भेटतात असाही क्वेश्चन तुम्हाला विचारला जाऊ शकतो. म्हणजे थेरीसाठी तुम्ही दाते सरांचं पुस्तक वापरताय, सोबतच तुम्ही अशा पद्धतीच्या क्वेश्चनची तयारी करण्यासाठी geography through maps India K Siddhartha सरांचं पुस्तक डेफिनेटली वापरा. कारण का थेरी आपण करतोय पण मॅप आता पुस्तक याही पुस्तकामध्ये मॅप आहेत, लक्षात घ्या, पण ऍडव्हान्स स्टडीसाठी आपल्या मॅपसाठी काय करायचं आहे, वेगळी तयारी इथं करायचीच आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर.
चला बघा, तर अशा पद्धतीनं जिओलॉजिकल टाइम स्केल पण आपल्याला इथं बघावी लागते. पुस्तकामध्ये हा सगळा पार्ट दिलाय, हेच मी तुम्हाला सांगते. जिओलॉजिकल टाइम स्केल वरती तुम्हाला UPSC Civil Services Examination previous year question paper आला होता. Describe the characteristic and types of primary rocks. एवढे साधे सिंपल क्वेश्चन येतात, लक्षात घ्या. पण साधे सिंपल जरी क्वेश्चन आले तरी सुद्धा आपल्याला इथं जे आपल्याकडं लिहिण्यासाठी मटेरियल आहे ना, ते कसं पाहिजे? स्टँडर्ड पाहिजे. मग स्टँडर्ड मटेरियल आपल्याला स्टँडर्ड पुस्तकामध्ये मिळतं. ही जिओलॉजिकल टाइम स्केल मी आता तुम्हाला इथं एक्सप्लेन करत नाही. मेसोझोइक इरा असेल, त्याच्यानंतर तुमचा सेनोझोइक इरा असेल, स्टोन एज असेल, हे सगळं तुम्हाला दिलेलं आहे पुस्तकामध्ये. फक्त बुक रिव्ह्यू हे का देतोय? कारण आपल्याला आपण पुस्तकापर्यंत पोहोचत नाही, आपल्याला माहित होत नाही की अरे इतकी दर्जेदार पुस्तकं पण मार्केटमध्ये आहेत, उगीच आपण प्रत्येक गोष्टीला गुगल सर्च करत बसतो. ठीक आहे, तर हा एक क्वेश्चन होता जो UPSC ला विचारलेला आहे, describe the characteristic and types of primary rocks. ठीक आहे, ओके. म्हणून पुस्तकाचा इम्पॉर्टन्स जास्त आहे. पुस्तकामध्ये इतकी सखोल माहिती का दिलेली आहे? आता फॉर एक्झाम्पल बघा, पुस्तकामध्ये तुम्हाला आर्कियन शिस्ट आणि इग्नियस, ठीक आहे, इथे इग्नियस करा, इग्नियस, तर इथं हे सगळं दिलेलं आहे. कोणते खडक आहेत, सर्वात जुने प्री कॅम्ब्रियन खडक आहेत, 4 अब्ज वर्षापूर्वी तयार झालेत. पृथ्वीचा पृष्ठभाग तेव्हा खूप गरम होता, वितळलेला लावा जो होता तो घनरूप झाला, त्यांना बेसमेंट कॉम्प्लेक्स असं म्हटलं जातं. आता आपण अग्निजन्य खडक याच्या आधी पण अभ्यासला असेल, इव्हन तुम्ही जर कंबाईनचा अभ्यास करत असाल पूर्वी तर तिथंही तुम्ही महाराष्ट्राची भूशास्त्रीय रचना जी आहे ना ते अभ्यासताना अभ्यासाला असेल, पण बेसमेंट कॉम्प्लेक्स असेल किंवा प्री कॅम्ब्रियन कालखंड असेल, हा जो सगळा भाग येतोय ना, प्री कॅम्ब्रियन कालखंड, 4 अब्ज वर्ष, त्याच्यानंतर बेसमेंट कॉम्प्लेक्स, हे सगळं तुमच्यासाठी कसं आहे, ऍडव्हान्स आहे आणि हेच तुम्हाला आन्सर रायटिंग मध्ये लिहायचं आहे, बरोबर. आपल्याला काय वाटतं की मॅडम आम्ही अग्निजन्य खडक आधी पण अभ्यासलेत, डेफिनेटली तुम्ही अभ्यासले असतील, पण पुस्तकाचं इम्पॉर्टन्स काय आहे? पुस्तकं तुम्हाला मुख्य परीक्षा आणि तुमचा जो भूगोल वैकल्पिक आहे ना त्याच्यासाठी दर्जेदार असं मटेरियल इथं अवेलेबल करून देत आहे. लक्षात आलं? तर किती डेप्थ आपल्याला घ्यायचे ते तुम्ही इथं समजा. त्याच्यानंतर ते मूळचे ज्वालामुखी असल्याने अझोईक किंवा नॉन जीवाश्म, आता हेही मुद्दे तुम्हाला प्रत्येक पुस्तकामध्ये मिळत नाहीत, म्हणून आपण इथं बुक रिव्ह्यू हा जो आहे हा पार्ट्स मध्ये घेतोय. जी पुस्तकं खूप जास्त इम्पॉर्टंट, आता पुस्तकं सगळीच इम्पॉर्टंट असतात लक्षात घ्या, पण पुस्तकं मोठी आहे ज्याच्यामधनं 50%च्या वरती जर तुमचा सिलेबस कव्हर होत असेल तर तो आपण इथं व्यवस्थित समजून घेतोय. त्याच्यानंतर धारवाड प्रणाली आहे, 4 अब्ज वर्षापूर्वीची प्रणाली, elevated metamorphic sedimentary rock system आहे. त्याच्यानंतर हे पहिले खडक आहेत ज्यांचं रूपांतर झालं कर्नाटकमधील धारवाड जिल्ह्यामध्ये आहेत. आता हे तुम्ही वाचता कर्नाटकमधील धारवाड जिल्हा, बरोबर, लगेचच तुम्ही मॅप बघा ना इथं, भले तुमचा जिओग्राफी ऑप्शनल असू द्या अगर नसू द्या, ऑप्शनल असणाऱ्यांनी तर बघायचाच आहे, पण ज्यांचा ऑप्शनल नाही अशाही लोकांनी बघा. कारण का ऍडव्हान्स फर्स्ट सेकंड अटेम्प्ट मध्ये तुम्हाला सक्सेस मिळवायचा आहे, ऑब्व्हियसली इतर विद्यार्थ्यांपेक्षा काहीतरी नवीन तुम्हाला तिथं करावं लागेल. सो तुम्हाला ही एवढी मेहनत इथं घ्यावी लागणार आहे. ठीक आहे, ओके. आणि मग तुम्हाला फायनली विचारलं जातं की कोणता खडक जो आहे तो अर्थशास्त्राच्या दृष्टीनं महत्वपूर्ण आहे. ज्या खडकामध्ये अर्थशास्त्रीय दृष्ट्या महत्वाचे धातू सापडतात, बरोबर, ते खडक कसे असतात. फॉर एक्झाम्पल सोनं सापडते, ऑब्व्हियसली त्या खडकाची किंमत कशी असणार आहे, जास्त असणार आहे. लक्षात आलं? क्लिअर? तर अशा पद्धतीनं सगळं कंटेंट तुम्हाला पुस्तकामध्ये दिलंय, जसं की पुराणा रॉक सिस्टीम असेल, कडप्पा प्रणाली असेल. मी थोडंफार इथं फक्त तुम्हाला डेमो म्हणून घेतलेला आहे, पण बाकीचं सगळं तुम्ही काय करू शकता, पुस्तकामधून कव्हर करू शकता. ठीक आहे, चला पुढची इंडेक्स आपण एक्सप्लेन करूया. तर हे फक्त अग्निजन्य खडकाबद्दल मी तुम्हाला डेमो इथे दाखवला. अशी सगळीच इन्फॉर्मेशन पुस्तकामध्ये मिळेल, जसं की गाळाचे खडक आणि स्तरित खडक, ज्याच्यामध्ये सेंद्रिय असेंद्रिय. आता तुम्ही गाळाचे खडक खतीब सरांच्या पण पुस्तकात अभ्यासला असेल, महाराष्ट्राचा भूगोल अभ्यासताना, पण तिथं तुम्हाला भारताच्या दृष्टीनं आणि जो बेसिक पार्ट सगळा आहे तो दिलेला असतो, पण त्याचे जे टाईप असतील, निर्मिती स्थलानुसार गुणधर्म असतील, हे तुम्हाला तिथं दिले जात नाहीत. कारण का, ज्या एक्झामची डेप्थ जेवढी तेवढंच तिथं तुम्हाला मिळतं. लक्षात आलं? आपल्याला ही पुस्तकं रिटर्न पॅटर्न साठी वापरायचं आहे. डेफिनेटली तुम्हाला हे याच्या पलीकडे तर तुम्हाला काही करावं लागणार नाही प्राकृतिक भूगोलासाठी. ओके, त्याच्यानंतर सेकंड टॉपिक बघा, विभाग 2 मधला भूकवचात बदल घडवून आणणाऱ्या शक्ती. इंडोजेनिक आणि एक्झोजेनिक फोर्सेस जे आहेत ते तुम्ही आधी पण अभ्यासले असतील, पण इथं क्वेश्चन जे असतात ना ते क्वेश्चन ट्विस्ट करून विचारले जातात. तर भूकवचामध्ये जे बदल होतात त्याच्यामध्ये इंडोजेनिक एक्झोजेनिक फोर्सेस तुम्हाला इथं पुस्तकामध्ये दिलेलं आहे, काहीही पुस्तकामध्ये स्किप झालेलं नाहीये, लक्षात घ्या. त्याच्यानंतर भूप्रक्षोभाचे भूकवचावरील परिणाम हा पार्ट पूर्णपणे नवीन आहे. नवीन म्हणजे आपण पूर्वी कधी प्रिलियमसाठी इतकं डीपमध्ये अभ्यासलेलं नव्हतं आणि काही पार्ट याचा तुमच्या स्टेट बोर्डाच्या पुस्तकामध्ये मिळतो, पण तो बेसिक पार्ट आहे, लक्षात घ्या. भूखंड निर्माणकारी हालचाली असतील, पर्वत निर्माणकारी हालचाली आहे, हा पार्ट नाही असं नाही, पण बेसिक आहे, ऍडव्हान्स पार्ट तुम्हाला दिलेला नाही. त्याच्यानंतर भूपटल भ्रंश आहे, भूपटल भ्रंशामुळे निर्माण होणारे भू आकार किंवा भूकवचातील जोड, हा सगळा भाग कुठे मिळतो आपल्याला, या पुस्तकामध्ये मिळून जातो. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर भूकंप हा टॉपिक पण तुम्हाला विभाग 2 मध्येच येतो, जिओमॉर्फोलॉजी मध्ये. भूकंप आणि ज्वालामुखी हे दोन टॉपिक आहेत. प्रिलियमला तुम्हाला भूकंप या टॉपिक पेक्षा ज्वालामुखी टॉपिक वरती जास्त क्वेश्चन असतात, पण मेन्स मध्ये तुम्हाला जसं की आपण योजना वगैरे मॅगझिन वाचतो किंवा आपण डिझास्टर मॅनेजमेंट बद्दल बघतो, काही भाग ओव्हरलॅप होतो, तर तिथे तुम्हाला भूकंपाबद्दल पण क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, ओके. तर भूकंप म्हणजे काय, भूकंपाच्या निर्मितीची कारणे, भूकंपाचे परिणाम, भारतातील भूकंपाचे प्रदेश, स्पेशली इथं मॅपचा वापर करावा लागतो. सोबतच जगामधील भूकंपाचे प्रदेश सुद्धा तुम्हाला इथं मर्ज करून विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर चौथा टॉपिक तुमचा येतो ज्वालामुखी क्रिया. अतिशय महत्वपूर्ण असा टॉपिक आहे, प्रिलिमसाठी पण मेन्ससाठी पण. आधी फक्त थिओरिटिकल क्वेश्चन विचारले जात होते, आता थोडंसं डायग्राम वगैरे देऊन तुम्हाला क्वेश्चन विचारले जात आहेत. आणि राज्यसेवा 2025 ला तुम्हाला मॅप देऊन पण क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. जगाचा मॅप सुद्धा तुम्हाला तिथे विचारला जाऊ शकतो, जिथे ज्वालामुखी, जागृत ज्वालामुखी असतील, निद्रिस्त ज्वालामुखी असतील, जे ज्वालामुखीचे प्रकार आहेत किंवा कोणत्या देशामध्ये कोणते ज्वालामुखी मिळतात, प्रिलिमला जोड्या लावायचे क्वेश्चन विचारतात आणि मेन्समध्ये आन्सर रायटिंगसाठी तुम्हाला इथं ज्वालामुखीच्या क्रिया असतील किंवा ज्वालामुखी म्हणजे काय ते सांगून ज्वालामुखीच्या उद्रेकाची कारणे आणि उद्रेकाच्या कालावधीनुसार त्याचे प्रकार स्पष्ट करा, अशा पद्धतीने क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, तर इथं तुम्ही ज्वालामुखी क्रिया जेव्हा अभ्यासता, अभ्यंतरित प्रकार हे तुमच्यासाठी नवीन आहे, ज्वालामुखी क्रियेचे बाह्य प्रकार हेही नवीन आहे. फक्त प्रिलिमसाठी अभ्यास करणाऱ्या पुस्तकांमध्ये हा पार्ट नसतो, हेच वैशिष्ट्य आहे, म्हणून आपल्याला 25 साठी अशीच पुस्तकं वापरायची आहेत. लक्षात आलं. त्याच्यानंतर उद्रेकाची कारणं आहेत, उद्रेकातून बाहेर पडणारे पदार्थ आहेत, ज्वालामुखीचं वर्गीकरण आहे, उद्रेक कालावधीनुसार पण इथे तुम्हाला प्रकार दिलेले आहेत. तर तुम्हाला ज्वालामुखी म्हणजे काय ते विचारून वर्गीकरण विचारू शकतात, प्रकार विचारू शकतात, उद्रेकाची कारणं विचारू शकतात, कारण क्वेश्चन आहे तो पार्ट्स मध्ये विचारला जातो. मी तुम्हाला वारंवार सांगते की क्वेश्चन पार्ट्स मध्ये विचारले जातात. लक्षात आलं, क्लिअर. त्याच्यानंतर ज्वालामुखी शंकू याच्यावरतीच आपल्याला क्वेश्चन आला होता. अशा पद्धतीच्या काही इमेजेस दिल्या होत्या, त्याला नंबरिंग दिलं होतं, पूर्व परीक्षेमध्ये क्वेश्चन विचारला होता. ठीक आहे, तर शिलारसापासून तयार झालेले शंकू, ज्वालामुखी राख आणि खडकांचे तुकडे तयार झालेले शंकू किंवा खंगारक शंकू हे आपल्याला प्रिलिमला विचारलं होतं. पण स्पेशली तुम्हाला मेन्समध्ये हे सगळं डिस्क्राईब पण करावं लागेल आणि छोट्या मोठ्या डायग्राम पण तिथं काढावे लागतील. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर ज्वालामुखीचे भौगोलिक वितरण बघा, याच्यासाठी पुन्हा मॅपची गरज पडते, बरोबर. पॅसिफिक विभाग असेल, युरेशियन पट्टा असेल, अटलांटिक पट्टा असेल, हा आहे का प्रिलिमच्या पुस्तकामध्ये? नाही. लक्षात आलं. तर म्हणजे क्वेश्चन येण्याची शक्यता या पार्टवरती जास्त आहे. क्लिअर. त्याच्यानंतर ज्वालामुखी क्रियांमुळे निर्माण होणारे भू आकार, ज्वालामुखी क्रियेचं स्वरूप कसं असतं, त्याचा परिणाम कसा असतो आणि त्याच्यावरती पुन्हा डिपेंड करतात त्याचे भू आकार. Okay, clear. Index आपण कंटिन्यू करूया, जस्ट एक मिनिट थांबा, सॉरी.
बघा, आणि इथं आपला ज्वालामुखी हा टॉपिक काय होतो, कव्हर होतो. पण लक्षात घ्या, ज्वालामुखी टॉपिक पूर्व आणि मुख्य दोन्ही परीक्षांसाठी खूप जास्त महत्वपूर्ण आहे. तुम्ही प्राकृतिक भूगोलाचा आयोगाने दिलेला अभ्यासक्रम बघा, सोबतच UPSC ला विचारलेले क्वेश्चन पेपर तुम्ही चेक करा आणि मग तुम्ही पुस्तकामध्ये बघितल्यानंतर तुमच्या तोंडातून एकच शब्द निघणार आहे की अरे सगळाच भाग या पुस्तकामध्ये आहे. जे काही परीक्षेमध्ये विचारलं जात आहे प्राकृतिक भूगोलामधून सगळं काही मला एकाच पुस्तकामध्ये मिळतंय. म्हणजे रिव्हिजन आणि परफेक्शनसाठी मला वन स्टॉप सोल्युशन म्हणून हे पुस्तक मिळून जाते. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर पाचवा टॉपिक येतो बाह्य शक्ती, ज्याच्यामध्ये आपण भूपृष्ठाची झीज बघतो, अपक्षय वगैरे याच्यावरती प्रिलिमला पण क्वेश्चन आलेले आहेत. 12वीच्या स्टेट बोर्डामधून बेसिकचा पार्ट कव्हर होतो. कायिक अपक्षय असेल, रासायनिक अपक्षय असेल आणि अपक्षय क्रियेचा परिणाम. तर अपक्षय म्हणजे काय ते सांगून अपक्षय क्रियेचा परिणाम स्पष्ट करा किंवा कायिक आणि रासायनिक अपक्षयामधला फरक स्पष्ट करा, अशा पद्धतीने एखादा क्वेश्चन तुम्हाला विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचा टॉपिक मृदा टॉपिक, गुणधर्म आणि प्रकार. का मृदा भूगोल तुम्ही जर ऑप्शनल साठी अभ्यासणार असाल तर तुम्हाला सेपरेटली अजून डीप मध्ये जाऊन मृदा भूगोल अभ्यासावा लागेल. जस्ट एक मिनिट थांबा. ओके, बघा, तर मृदा भूगोल सेपरेटली तुम्हाला अभ्यासावा लागतो, लक्षात घ्या. आता याच्यानंतर मृदेतील मूलद्रव्य, तुम्हाला इथे मृदा म्हणजे काय, मृदेचं कॉम्पोजिशन असेल, मृदेचा प्रकार असेल, सगळं पुस्तकामध्ये दिलंय. मृदेमधले सेंद्रिय घटक आहेत, असेंद्रिय घटक आहेत, हे तुम्हाला विचारले जाऊ शकतात. मृदा निर्मितीची प्रक्रिया विचारली जाऊ शकते, स्थलांतर आणि रूपांतर आहे. मृदेचे प्रकार आहेत जे आपण प्रिलिमला पण अभ्यासलेले असतात, अवशिष्ट मृदा, स्थलांतरित मृदा, कॉलिव्हियल मृदा. आता ही कॉलिव्हियल मृदा तुम्ही अभ्यास नसेल, हे नवीन तुम्हाला इथे मिळतं. गाळाच्या मृदा, हिमनद्यांच्या संचयन कार्यामुळे निर्माण होणाऱ्या मृदा इथं तुम्हाला मिळून जातात. त्याच्यानंतर सरोवरात गाळाचं संचयन होऊन निर्माण होणाऱ्या मृदा आहेत, वाऱ्याच्या संचयनामुळे निर्माण होणाऱ्या मृदा आहेत. तर इथं आपल्याला मृदेचे प्रकार विचारले जाऊ शकतात का? डेफिनेटली विचारले जाऊ शकतात. लिखाण करण्यासारखं कंटेंट खूप जास्त आहे, बरोबर. जसं की झोनल सॉइल, अझोनल सॉइल, हे पण तुम्हाला ऑप्शनलसाठी जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर याही गोष्टी तुम्हाला ऑप्शनलसाठी कराव्या लागतात. ओके, चला नेक्स्ट बघा, मृदेचे भौतिक गुणधर्म. याच्यामध्ये तुम्हाला मृदा किंवा मृदेची डेफिनेशन विचारून मृदेचे भौतिक गुणधर्म विचारले जाऊ शकतात, जिथं तुम्ही डायग्रामॅटिक फॉर्मॅटमध्ये आधी बुलेट पॉइंट्स लिहू शकता आणि नंतर 150 शब्दामध्ये क्वेश्चन विचारलाय का 250 शब्दामध्ये विचारलाय ते बघून तुम्ही एक्सप्लेनेशन देऊ शकता, कारण पुस्तकामध्ये हे सगळं तुम्हाला एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. मृदेचा पोत, हवेचं प्रमाण, पाण्याचं प्रमाण, पाण्याचा निचरा, मृदेची संरचना, रंग आणि छेद. रेडी मटेरियल आहे, लक्षात घ्या. क्वेश्चन पण आपल्यालाच बनवायचे, हेच क्वेश्चन पडतात, याच्या बाहेर क्वेश्चन जात नाही. Okay, clear. त्याच्यानंतर बघा मृदा प्रकार आणि वर्गीकरण. ठीक आहे, आम्ल मृदा बघा आणि अल्कली मृदा बऱ्यापैकी हे आपल्याला माहित असतं. मृदेची धूप, मृदा धुपीच्या प्रकारावरती क्वेश्चन विचारला होता, मल्टिपल चॉईस, चादर धूप वगैरे, तर हे इथे तुम्हाला तेही सगळं मिळून जाईल, फक्त आपल्याला रिटर्न फॉर्मॅटमध्ये लिहायचं. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर बाह्य शक्तिकारक मध्ये आपण नदी बघतो, पुढचा टॉपिक सातवा. इथं तुम्हाला नदीची ऋतुमानी प्रवृत्ती असेल, 3 गट मिळतात, नद्यांची उगमस्थाने आहेत, वृष्टी आहेत, वृष्टीचे प्रकार ज्याच्यावरती क्वेश्चन विचारले जातात, नद्यांचे स्वरूप आहे, जसं की आपण हिमालयीन नद्या किंवा जर महाराष्ट्राबद्दल आपण अभ्यास केला तर कोकणात वाहणाऱ्या नद्या असतील, बरोबर. तर अशा पद्धती पूर्व वाहिनी, पश्चिम वाहिनी वगैरे वगैरे. तर चिरकाल वाहणाऱ्या नद्या असतील ज्यांना आपण बारमाही नद्या असं म्हणतो. तर हा सगळा पार्ट तुम्हाला इथं पुस्तकामध्ये मिळून जातो. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर बघा अनिश्चित स्वरूपाच्या नद्या, अस्थायी नद्या, स्वभावोद्भूत नद्या. आता हिथून पुढचं जे कंटेंट आहे ना हे सगळं कसं आहे, नवीन आहे. तुमच्या पण लक्षात येत असेल की अरे ऑप्शनल साठी मला हे वापरावंच लागेल, बरोबर, कारण हे नवीन कंटेंट आहे. नदीची त्रिविध कार्य म्हटलंय, नदीची त्रिविध कार्य, ओके. नदीचे क्षरण कार्य किंवा विध्वंसक कार्य, जलभाराचे 3 प्रकार, नदीच्या क्षरण कार्याचे 2 प्रकार, नदीचं वहन कार्य, नदीचं निक्षेपण कार्य किंवा रचनात्मक कार्य, याच्यावरती पण आपल्याला क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. त्याच्यानंतर नदी प्रवाहाचे टप्पे आहेत, वरचा टप्पा, मधला टप्पा, खालचा टप्पा, टप्प्यांचे उपयोग असतील, संचयन कार्यामुळे निर्माण होणारे आकार असतील, खाड्या, नदी दऱ्यांची निर्मिती, नद्यांच्या दऱ्यांच्या विकासाच्या मर्यादा असतील. आणि इथं थोडंफार जर करंट अफेअर्स मध्ये कोणत्या नदीबद्दल न्यूज चालू असेल तर तिथं तुम्ही एक्झाम्पल तशी दिली तर अजून चांगले मार्क्स मिळून जातात. नदीचं क्षरण किंवा खनन चक्र प्रिलिम्सचा तर वारंवार क्वेश्चन असतो. युवा अवस्था, प्रौढावस्था, वृद्धावस्था, पुनरुज्जीवन असेल, हे काही आपल्यासाठी नवीन नाहीये, पण जे लिखाणासाठी पुन्हा पुन्हा मी सांगते लिखाणासाठी जे काही मटेरियल मिळणार आहे ना ते तुम्हाला इथूनच मिळणार आहे. ओके, त्याच्यानंतर नदी प्रणालीमध्ये स्वभावभूत आणि जलापहरण किंवा नदी चौर्य हे पूर्णपणे व्हॅल्यू ॲडिशनल नवीन कंटेंट आहे जे तुम्हाला ऑप्शनल साठी आणि जीएस पेपर 1 साठी उपयोगी पडणार आहे. ठीक आहे, बाह्यशक्ती कारकामध्ये हिमनदी, हिमरेषा, हिमनदी, हिमनद्यांची गती, हिमनदीच्या गतीची कारणं आणि करंटमध्ये हिमनद्यांच्या वितरणाचा जर मुद्दा चालू असेल तर static plus current affairs merge करून क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. म्हणून स्टॅटिक सोबतच करंट अफेअर्स सुद्धा महत्वाचं आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर हिमोडामधील गाळाचे प्रकार असतील, तुमचे हिमनद्याचे प्रकार असतील, हे सगळे आपल्याला इथं विचारले जाऊ शकतात. नेक्स्ट बघा, हिमनद्यांचे प्रकार आहेत जे आपण कधी अभ्यासत नाही, म्हणजे प्रिलिम्सला इतकं इम्पॉर्टन्स दिलं जात नाही पण मेन्सला आपल्याला द्यावं लागतं. तर हेही पुस्तकामध्ये आहे. पर्वतीय हिमनदी, पुन्हा पर्वतीय हिमनद्यांचे प्रकार आहेत, पर्वतपदीय हिमनद्या, महाद्वीपीय हिमनद्या आणि आईस कॅप्स. ठीक आहे, तर हे नवीन नवीन कंटेंट आहे जे विचारलं जाऊ शकतं. हिमनदीचं कार्य आहे, हिमनदीच्या क्षरण कार्यामुळे निर्माण होणारे भू आकार जे तुम्हाला डायग्राम देऊन प्रिलिमला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. यू आकाराची नदी, लोंबत्या दऱ्या, हिमोड, हिमोडगिरी, हिमगवर हे सगळं आपण वाचलेलं आहे, बरोबर. क्वेश्चन येऊ शकतात, त्याच्यामुळं हा जो पार्ट आहे ना हा पार्ट आपल्याला काय करायचा आहे, एकदम व्यवस्थित कव्हर करायचा आहे. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर हिमयुग आहेत, हिमयुगाच्या निर्मितीची कारणे असतील, भारतातल्या प्रमुख हिमनद्या, मग हे मॅप फॉर्मॅटमध्ये विचारलं जाऊ शकतं किंवा थिओरिटिकल फॉर्मॅटमध्ये पण तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. त्याच्यानंतर बाह्यशक्तीकारक, वाऱ्याचं कार्य, सोपा पार्ट आहे हा, क्षरण कार्य, संचयन कार्य, वाळूच्या टेकड्या असतील, फक्त उर्मी चिन्ह, लोहित स्मृतीचे प्रदेश. फक्त ऍडिशनल काय विचारतील आता तुम्हाला, तुम्हाला मॅप फक्त माहित पाहिजे जगाचा, भारताचा. ओके, ठीक आहे, आणि डायग्राम तुम्हाला काढता आल्या पाहिजेत, एवढंच तुम्हाला ऍडिशनल करायचं आहे आणि आन्सर रायटिंग साठी काही नवीन मुद्दे. ठीक आहे, ओके. बाह्यशक्तीकारक भूमिगत पाण्यामध्ये तुम्हाला भूमिगत जलाची उगमस्थाने, भूमिगत पाण्याची पातळी, आर्टिशियन विहिरीबद्दल आधीच क्वेश्चन आला होता. पूर्वला उष्णोदकाचे फवारे असतील, उष्ण पाण्याचे झरे आहेत, भूमिपात आहे, हे सगळं आपल्याला बाह्यशक्तीकारक भूमिगत पाण्यामध्ये अभ्यासायचं आहे. कास्ट प्रदेशातील भूमिगत पाण्याचे कार्य स्पेशली सेपरेटली क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर इथे तुम्हाला कास्ट चक्र विचारलं जाऊ शकतं. बहिर्शक्तीकारकामध्ये समुद्र लाटांचं कार्य आणि किनारा आहे, जिथं तुम्हाला करंट अफेअर्सचा मुद्दा थोडासा जास्त येऊ शकतो इथं.
जलमग्न समुद्र किनारा, उमग्न समुद्र किनारा, समुद्र किनाऱ्यांचं वर्गीकरण, पॅसिफिक सदृश, अटलांटिक सदृश नवीन पार्ट आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर उदासीन किनारे, संमिश्र किनारे, हे सगळं नवीन आहे. याच्यामध्ये जुनं काय आहे का नाही? आपण प्रीलियमसाठी कधी हा भाग अभ्यासलाय का? अजिबात नाही, लक्षात घ्या. प्रीलियमसाठी हा पार्ट आपण अभ्यासलेला नाही, त्याच्यामुळे हा पार्ट आपल्याला अभ्यासावा लागणार आहे. त्याच्यानंतर भूमी स्वरूपे आहेत, 12वा टॉपिक, रचनात्मक कार्यामुळे निर्माण होणारे भू आकार, संचयन कार्यामुळे निर्माण होणारे भू आकार किंवा विध्वंसक कार्यामुळे निर्माण होणारे भू आकार, हे सगळं आपल्याला इथं 12व्या टॉपिक मध्ये मिळून जात आहे. उत्क्रांतीचं चक्र पूर्णपणे नवीन भाग आहे, जो ऑप्शनल आणि GS paper 1 साठी तुम्हाला गरजेचा आहे. त्याच्यानंतर भूमी स्वरूपे पहिला गट, याच्यामध्ये तुम्हाला चतुशिरस्क सिद्धांत व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, वेगनरचा खंडबळ सिद्धांत, जोलीचा तेजस्क्रियाचा सिद्धांत, संतुलनाचा सिद्धांत, हे सगळं मटेरियल जर तुम्हाला मिळत असेल तर अजून तुम्हाला काय पाहिजे पुस्तकामध्ये, बरोबर. खूप खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे हा. आता हे जर आपण आर्थर होम्सचा सिद्धांत असेल तर विद्यार्थ्यांचे कमेंट्स जास्त येत नाहीत, तुम्ही सेशन लाईक पण करत चला. लाईक करायला किती वेळ लागतो? तुमच्यापैकी जे विद्यार्थी हे सेशन बघणारे ज्यांचा भूगोल वैकल्पिक विषय आहे आणि GS paper 1 साठी पण जर तुम्हाला भूगोल शिकायचा असेल स्पेशली माझ्याकडून, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तसं कमेंट करून सांगा. आपण काही डेमो सेशन पण इथं घेऊया, पण तुमचे कमेंट्स जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण हे स्टार्ट करू शकत नाही. ठीक आहे, तर डेफिनेटली कमेंट करा. तर इथं हेफोर्ट आणि बोवी यांची व्याख्या असेल तर हे कंटेंट तुम्हाला सहजासहजी कुठल्याच पुस्तकात मिळणार नाही, तेही मराठीमध्ये. ओके, त्याच्यामुळं वेळ न वाया घालवता फटाफट पुस्तकं घेऊन अभ्यासाला सुरुवात करा. ठीक आहे, ओके, चला त्याच्यानंतर बघा तुमचं भूपट्ट विवर्तनिकी सिद्धांत आहे. सिद्धांताच्या समर्थनात पुरावे आपल्याला याच्या आधी विचारले होते, बरोबर. तर विभाग दुसराच आपण बघतोय. विभाग दुसऱ्यामध्ये 14वा टॉपिक येतो, दुसरा गट पर्वत, पर्वत निर्मिती अवस्था, पर्वतांचं वर्गीकरण, हालचालींमुळे निर्माण होणारे पर्वत जसं की घडीचा पर्वत आहे, गट पर्वत आहे. त्याच्यानंतर विचारलेत ना क्वेश्चन, घुमटाकार पर्वत आहे, संचयन कार्यामुळे निर्माण झालेले पर्वत, अवशिष्ट पर्वत, पर्वतांचे मानवी दृष्टिकोनातून महत्व, पठारे, पठारांवरती तर खूप जास्त क्वेश्चन विचारले, लक्षात घ्या, खूप जास्त क्वेश्चन विचारले, बरोबर. पर्वतांतर्गत पठारे, पर्वतपदीय पठारे, विदीर्ण, आणि हा जो खालचा भाग आहे ना, उष्ण कोरड्या हवामानातील प्राचीन भूखंडापासून वाऱ्याचा निक्षेपण, हिमनदी, संचयन, ज्वालामुखी, किती सुंदर कंटेंट दिलेले बघा. कितीही अवघड क्वेश्चन आयोगाने विचारू द्या, तुमचं सगळं रेडी मटेरियल तुमच्याकडे आहे. महाद्वीपीय पठारे, घुमटाकार पठारे, पठारांचं महत्व, मैदान, मैदानांचं वर्गीकरण असेल, त्याच्यानंतर रचनात्मक, संचयन कार्य, क्षरण कार्य. जसं पठारांबद्दल क्वेश्चन विचारला तसाच पुढे जाऊन तुम्हाला मैदानांबद्दल क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर काढून बघा, तुमच्या लक्षात येईल की हा सगळा पार्ट आयोग विचारतो का, विचारतो. लक्षात घ्या, वारंवार क्वेश्चन विचारले, पठारांवरती क्वेश्चन विचारलाय, मैदानावरती विचारला जाऊ शकतो, सरोवरांवरती पण विचारला जाऊ शकतो. ही स्ट्रॅटेजी असते, नवीन काही करायचं नसतं. त्याच्यामध्ये सरोवरांचं वर्गीकरण करा, भूहालचाली, ज्वालामुखी, भूमिगत, वाळवंटी प्रदेश, पाणी साचल्यामुळे, नदीच्या कार्यामुळे, महाद्वीपे, हिमनदीमुळे, तर हे सगळे सरोवरांचे प्रकार आहेत. लक्षात आलं? क्लिअर? ओके. तर इथं आपला पुस्तकातील दुसरा विभाग संपतो जिओमॉर्फोलॉजीचा. तिसरा विभाग जो आहे तो क्लायमेटोलॉजी, तो आपण आपल्या रिव्ह्यू पार्ट 3 मध्ये कव्हर करूया. सेशन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. सेशन आवडत असेल तर लाईक करा. तुम्हाला जिओग्राफी ऑप्शनल GS paper 1 मधला जिओग्राफीच्या पार्टशी रिलेटेड जर सेशन हवे असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.